ओम नमः शिवाय. नमस्कार मैत्रिणींनो, महाशिवरात्रीच्या दिवशी भक्तांकडून नकळत एक अशी चूक होते जी आयुष्यातील मोठे पुण्यसुद्धा दूर करू शकते. म्हणतात, ही चूक केली तर श्राप लागतो. पण ही चूक नेमकी कोणती आहे आणि ती टाळली तर महादेवांची विशेष कृपा कशी मिळते? आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. दिवसाचे महत्त्व. ही रात्र अत्यंत पवित्र मानली जाते. तर कोणती? महाशिवरात्रीची रात्र. या दिवशी उपवास, जप, रुद्राभिषेक, शिवलिंग पूजन यांना खूपच महत्त्व आहे. असं म्हणतात की या दिवशी केलेली साधना अनेक पटीने तुम्हाला फळ देते. ती मोठी चूक. भक्ती करताना सर्वात मोठी चूक कोणती? अहंकार आणि निष्काळजीपणा. मी पूजा केलीच आहे, मी उपवास केला म्हणजे पुरे, असा विचार करून जर आपण महत्त्वाच्या वेळी देवस्मरण टाळलं तर साधनेची खरी शक्ती कमी होते. कथा एका भक्ताची. एक भक्त होता. वर्षभर तो महादेवांची सेवा करायचा. महाशिवरात्री आली. दिवसभर उपवास, मंदिर, अभिषेक सर्व काही केले. पण रात्री म्हणाला, आता खूप झालं, झोपतो. मध्यरात्रीची श्रेष्ठ वेळ आली आणि गेली. सकाळी उठल्यावर त्याच्या मनात रिकामेपणा होता. त्याला समजलं, देवांनी शिक्षा दिली नाही, पण मी स्वतःच संधी गमावली. श्रापाचा खरा अर्थ. श्राप म्हणजे अचानक वाईट घडेल असा अर्थ नसतो. तो म्हणजे आपण स्वतः मिळणारी कृपा दूर करतो. देव प्रेमळ आहेत, पण आपण दुर्लक्ष केलं तर पुण्यदेखील कमी होतं. तर मग आपण चूक कशी टाळायची? शक्य असेल तितकं तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी जागरण करा आणि ओम नमः शिवाय हा जप करा. शिवलिंगावर पाणी किंवा बेलपत्र अर्पण करा. किमान मध्यरात्री काही मिनिटे ध्यान करा. महादेव भावना पाहतात, वेळ पाहत नाहीत. मिळणारे आशीर्वाद.
मान्यता आहे की या दिवशी केलेली छोट्याशा भक्तीलाही मोठं फळ मिळतं. घरामध्ये शांतता येते, आपल्या मनामध्ये समाधान मिळतं आणि आपल्या मोठ्या अडचणींमध्ये मार्ग, यश मिळायला आपल्याला सुरुवात देखील येथूनच होते. म्हणून मैत्रिणींनो, भीतीने नाही तर प्रेमाने ही चूक टाळा. महाशिवरात्रीची पवित्र रात्र वाया जाऊ देऊ नका. मनापासून स्मरण करा, महादेव नक्कीच प्रसन्न होतील. महाशिवरात्रीच्या रात्री कोणाला वाईट बोलू नका, कोणाचे वाईट चेतू नका, तोंडामध्ये अजिबात शिवीगाळ येऊ देऊ नका. आणि व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये हर हर महादेव आणि ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. धन्यवाद. ओम नमः शिवाय, हर हर महादेव. चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला हाईप नक्कीच द्या. महादेवांची कृपा सदैव तुमच्या परिवारावरती टिकून राहावी हीच माझी ईश्वरचरणी नम्र विनंती, नम्र प्रार्थना. धन्यवाद.